आता आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था T R T I आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था B A R T I Pune यांच्यामार्फत पोलीस व मिलिटरी भरतीसाठी लेखी व मैदानाच्या तयारीचे मोफत प्रशिक्षण आपल्या नांदेडमध्ये उपलब्ध आहे. टी आर टी I आणि B A R T I यांनी अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना मोफत व दर्जेदार प्रशिक्षण देण्यासाठी नांदेडमधील समृद्ध जीवन प्रतिष्ठान या नामांकित संस्थेची निवड केली आहे. प्रशिक्षणासाठी प्रवेशास पात्र झालेल्या विद्यार्थ्यांनी संस्था विकल्प फॉर्म भरताना समृद्ध जीवन प्रतिष्ठान या संस्थेची प्रथम पसंती क्रमांक देऊन निवड करावी, कारण आम्ही देतो शंभर टक्के लेखी परीक्षा आणि मैदानाच्या तयारीची खात्री. संस्थेची वैशिष्ट्य: अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक वृंद, दर्जेदार शिक्षण, मोफत ए सी अभ्यासिका व ए सी संगणक प्रयोगशाळा, सर्व सोयीसुविधायुक्त सुसज्ज इमारत, सर्व सोयीसुविधांनी सुसज्ज असे मैदान असलेली नांदेड जिल्ह्यातील एकमेव संस्था. निकालाची खात्री. तसेच प्रशिक्षणार्थींना दहा हजार रुपये प्रति महिना विद्यावेतन मिळेल. आजच आपला प्रवेश निश्चित करा. अधिक माहितीसाठी समृद्ध जीवन प्रतिष्ठान, बक्षीराम भवन, पाटनूरकर नगर, आकाश इन्स्टिट्यूटच्या मागे, भाग्यनगर चौक, नांदेड येथे संपर्क करा. तसेच अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर वीस डबल शून्य सत्याऐंशी, नव्याण्णव पंच्याहत्तर दहा शून्य एक चौऱ्याऐंशी या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा.